महाराज, आम्हाला माफ करा. तुमच्या कीर्तीला साजेसं असं काम आम्ही करणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात आम्ही तुमच्या प्रतिमेला जमीनदोस्त केलंय. हे काम सोसाट्याच्या वाऱ्यानं केलं की ठेकेदाराच्या टक्केवारी वरपण्याच्या वृत्तीनं हे काही काळात समजेलच. पण तुमचा 35 फुटी पूर्णाकृती पुतळा भुईसपाट होऊनही आम्ही दुसऱ्याच दिवशी जल्लोषात जो दहीहंडीचा कार्यक्रम साजरा केला त्याची आम्हाला कुणालाही लाज वाटत नाही. एकीकडे आपल्या पुतळ्याचे अवशेष भग्नावस्थेत जमिनीवर पडलेले असताना दुसरीकडे मुंबईमध्ये मात्र गौतमी पाटील असो वा अन्य नर्तिका त्यांच्या मदमस्त नृत्यामध्ये आम्ही घायाळ होत होतो. म्हणून म्हणतो महाराज, आम्हाला माफ करा. सर्वसामान्य मराठी माणसाच्या मनामनातला हा माफीनामा आहे. पण ज्यांच्यामुळे ही वेळ आली आहे तर राज्यकर्त्यांना मात्र याचे कोणतेही सोयरे सुतक नाही. महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फूट उंचीचा पुतळा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारण्यात आला होता. मात्र राज्य सरकारच्या किडलेल्या व्यवस्थेने महाराष्ट्राच्या या अस्मितेलाच धारातीर्थ केले आहे. आपले अपयश झाकण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 45 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांवर खापर फोडलं. पुतळा का पडला याची कारणमीमांसा फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन नंतर त्यांनी केली असती तर बरे झाले असते. परंतु प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्यात पटाईत असलेले सत्ताधारी आता निसर्गालाही सोडत नसल्याचं मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावरून दिसून येतं. मुळात मालवणला 45 किलोमीटर वेगाने वारे आताच वाहू लागले का याचंही स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी द्यावं लागेल. पुतळा उभारताना या बाबीचा अभ्यास का करण्यात आला नाही? कोणताही पुतळा किंवा वास्तू उभारताना तेथील भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला जाणं अनिवार्य असतं. पुतळा उभारण्यापूर्वी त्या जागेत खडक किती, मुरुम किती, माती आहे का याची तपासणी होणं आवश्यक असतं. एखादा भाग भूकंप प्रवण असेल तर ती जमीन पुतळ्यासाठी स्वीकारली जात नाही. मात्र तिथेच पुतळा उभारायचा असेल तर एखादं झाड जेवढं जमिनीवर असतं तेवढीच त्याची मुळे खोल असतात. त्याप्रमाणे खोली तयार करून त्या पुतळ्याचा पाया घडवावा लागतो. परंतु या बाबींचा अभ्यास न करताच मुख्यमंत्री वाऱ्याच्या वेगावर जबाबदारी सोडून मोकळे झाले. यापुढे ते असेच तर्कहीन युक्तिवाद करत राहिले तर जनता त्यांनाही वाऱ्याच्या वेगाने खाली खेचण्यात मागे पुढे पाहणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावर काही क्षण विश्वास जरी ठेवायचा झाला तरी त्यांचेच सार्वजनिक बांधकाम खाते मात्र नौदलाच्या दुर्लक्षांकडे अंगुली निर्देश करीत आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाने कंत्राटदार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल केला आहे, त्यात पुतळ्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा दावा करण्यात आला आहे. तसेच संरचनेत वापरलेले नट आणि बोल्ट गंजलेले आढळले असल्याचाही गुन्ह्यात उल्लेख आहे. म्हणूनच संबंधितांवर भ्रष्टाचार, फसवणूक आणि सार्वजनिक सुरक्षा धोक्यात आणणे आदी कलमांचा वापर करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुतळ्याच्या दुरावस्थेबाबत स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी यापूर्वीही चिंता व्यक्त केली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालवण विभागाच्या सहाय्यक अभियंत्याने 20 ऑगस्ट रोजी दिलेल्या इशाऱ्यावर कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली नाही. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने गंजलेले नट आणि बोल्टमुळे पुतळ्याच्या स्थिरतेला धोका निर्माण झाला असल्याचा इशारा दिला होता, परंतु या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनीही 3 आणि 4 फेब्रुवारीला पुतळ्याला भेट दिली होती. तेव्हा हा पुतळा जास्त काळ टिकणार नाही असं निरीक्षण त्यांनी नोंदवलं होतं, परंतु या निरीक्षणाकडेही दुर्लक्ष करण्यात आलं. मुळात पुतळा उभारतानाच घाई झालेली दिसते. लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घाईत हा पुतळा तयार करण्यात आला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते निवडणुकीपूर्वी पुतळ्याचं अनावरणही करण्यात आलं. सुमारे 35 फूट उंच पुतळा उभारण्यासाठी किमान 3 वर्षांचा काळ लागतो. हा पुतळा जून 2023 मध्ये बनवण्यात सुरुवात झाली. अवघ्या 7 महिन्यात हा पुतळा तयार करण्यात आला, असे कंत्राटदार जयदीप आपटेंनीच यापूर्वी एका मुलाखतीत सांगितलं होतं. हीच घाई नडल्याची बाब आता स्पष्ट झाली आहे. या भव्य पुतळ्याचे काम एखाद्या अनुभवी शिल्पकाराला दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती. प्रत्यक्षात हे काम अवघ्या 25 वर्षीय ठेकेदाराला देण्यात आलंय. ज्याने यापूर्वी छोटे छोटे पुतळे तयार केले होते, त्याला अचानकपणे तब्बल 35 फुटी पुतळा तयार करण्याचं दिव्य काम देऊन शासनाने नक्की काय साध्य केलं, ही बाब न समजण्यासारखीच आहे. महाराष्ट्रात शिल्पकलेतील बाप माणसांची मांदियाळी असताना अवघ्या 25 वर्षाच्या तरुणाला जिकरीचं काम देऊन शासनाने सर्वात मोठी चूक केली आहे. या पुतळ्याच्या सौंदर्याच्या बाबतीत अशीच शंका होती. कोणत्याही शिल्पाचे किंवा पुतळ्याचे आखीव रेखीवपण हे बलस्थान असते. हा आखीव रेखीवपणा मालवणच्या पुतळ्यात दिसलाच नाही. पुतळ्याची रचना अतिशय ओबडधोबड दिसून आली. शिवरायांच्या ज्या बलशाली हातांनी पराक्रमाच्या गाथा रचल्या, त्या हातांचा पिळदारपणा पुतळ्यात कुठेही दिसून येत नव्हता. पुतळ्याचे गुरुत्वीय केंद्र हा एक प्रमुख घटक असतो. ते जितके खालील बाजूस असेल तितकीच पुतळ्याची स्थिरता अधिक असते. जर पुतळ्याचा आकार किंवा उंची यामुळे हे केंद्र वरच्या बाजूला असेल तर पुतळा अस्थिर होऊ शकतो. या महत्त्वाच्या निकषाचा पुतळा उभारताना विचार झालेला दिसत नाही. पुतळ्याचा आधार हा त्याचा दुसरा महत्त्वाचा आधार मजबूत असेल तरच पुतळा दीर्घकाळ स्थिर राहू शकतो.
परंतु या पुतळ्याच्या बाबतीतही आधार तितकासा भक्कम नसल्याचं दिसून येतंय. पुतळ्याची नियमित देखभाल आणि संरक्षण देखील त्याची बलस्थानाचे एक महत्त्वाचे अंग आहे. वेळोवेळी पुतळ्याची तपासणी, सफाई आणि त्यांचं संरक्षण केल्यास त्याची स्थिरता आणि टिकाऊपणा कायम राहू शकतो. पुतळ्याच्या बाह्य स्वरूपाचे संरक्षण करण्यासाठी विविध रासायनिक पदार्थांचा वापर केला जातो, जे त्याच्या दीर्घायुष्यासाठी आवश्यकच असतात. या सर्व बाबींकडे दुर्लक्ष झाल्यामुळेच नौदलासह संपूर्ण भारतवासियांचे नाक कापले गेले आहे. Saprem Marathi bureau, Sindhudurg.